तर या अगोदरच्या व्हिडिओपर्यंत आपण विल्यम वुंटपर्यंत आलो होतो. तर विल्यम वुंट कोण? तर विल्यम वुंट हे जर्मनीतील खूप मोठे मानसशास्त्रज्ञ होऊन गेले आणि त्यांनी जर्मनीतच नव्हे तर जगातली पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा लिपझिंग या विद्यापीठात तयार काढली आणि त्या विद्यापीठातून त्यांनी मग मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू केलं. आणि या अगोदर जी म्हणजे जे मानसशास्त्राचं संशोधन त्याच्यासमोर त्यांनी कार्य कार्य नेलं. तर पहा त्यांनी काय म्हटलं, बोधावस्था म्हणजे बोधावस्था हा शब्द त्यांनी मानसशास्त्रात मांडला आणि बोधावस्थेचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं त्यांनी म्हटलं. तर पहा त्याच्यानंतर बोधावस्थेच्या समोर सुद्धा आपल्याला संशोधन केले. पहा, बोधावस्था म्हणजेच मानसशास्त्र का? तर नाही. तर नंतर फ्रायड या शास्त्रज्ञांनी त्याच्यासमोर एक बाजू उघड केली. बोधावस्थेसोबत आपल्या मनामध्ये बोधावस्था असते तर अबोध प्रेरणा सुद्धा असते असं असा नंतरच्या काळात फ्रायड यांनी विचार मांडला. म्हणजे अबो बोध आणि अबोध जाणीवेंचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं नंतर फ्रायडने सांगितलं. आणि नंतरच्या काळात अमेरिकेतील शास्त्रज्ञांनी संशोधन सुरू केलं मानसशास्त्रावर आणि नंतर त्यांनी फ्रायडनी जी संकल्पना मांडली होती ना, तर बोधावस्था व मन या सुद्धा त्यांनी झुगा आणि नवीनच एक विचार मांडला की जो त्यांनी म्हटलं वर्तन, बोधावस्था, मन, अबोध वगैरे त्याच्याही पलीकडे जर जाऊन आपण सर्वांगीण जर विचार केला तर एकंदरीत माणूस जो वर्तन करते ना, माणसाची जी वर्तणूक असते किंवा वर्तन असते त्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. म्हणजे त्यांनी इंग्रजीत आपण काय म्हणू की psychology is the science of human behaviour. तर पहा ह्युमन बिहेवियर असं म्हटलेलं आहे. ह्युमन म्हणजे मानव प्राणी आणि मानव प्राणी म्हणजे मानवामध्ये सर्वच, आता लहान मुलापासून तर मग पुरुष स्त्रिया वगैरे सर्वच येतात. परंतु नंतरच्या काळात पहा, नंतरच्या काळामध्ये नंतरच्या काळात मन या शास्त्रज्ञ, मन हे शास्त्रज्ञाचं नाव आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की मन म्हणजे जे या मॅकडुगल नावाच्या शास्त्रज्ञ मन म्हणजे म्हणजे मानसशास्त्र म्हणजे मनाचा अभ्यास करायचं शास्त्र, ते मन नाही, ते व्याख्येमध्ये तो शब्द मन आहे, पण इथे मन या शास्त्रज्ञाचं नाव आहे. तर पहा मन म्हणजे वर्तनासोबत अनुभव सुद्धा याच्यामध्ये येतो. अनुभव व वर्तन यांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं नंतर मन या शास्त्रज्ञांनी. आणि यानंतर अजून समोर संशोधन झालं, मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स या शास्त्रज्ञांनी काय म्हटलं की वर्तन म्हणजे फक्त काही मानवी प्राण्यांचंच वर्तन का, तर मानवी प्राणी व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. कारण समाजात मानव राहतो, मानवी प्राणी राहतो, तर मानवेतर प्राणी सुद्धा राहतात, ते पाळीव असो की जंगली असो, आणि त्यांचा समाजावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम पडतच असतो. म्हणून मानसशास्त्र फक्त मानवी प्राण्यांचाच अभ्यास करणार नसावं, तर मानवेतर प्राण्यांचा सुद्धा अभ्यास करणार असावं, अशी अजून त्यांनी व्यापक संकल्पना कोणी मांडली, मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स. तर त्यांनी मग त्याच्यावर एक सूत्र सुद्धा बनवलेलं आहे, ते सूत्र आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर हा झाला मानसशास्त्राचा आजपर्यंतचा अभ्यास, म्हणजे मानसशास्त्राचा म्हणजे आजपर्यंत प्रवास झाला. आणि मानसशास्त्राच्या व्याख्या पाहू, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी काय काय केलेले आहे, मानसशास्त्राचं स्वरूप पाहू, मानसशास्त्राची व्याप्ती म्हणजे मानसशास्त्र एक शास्त्र ते त्याच्या अनेक शाखा आहे, अनेक शाखा आहेत, त्या शाखेमध्ये काय कशा कशाचा अभ्यास केला जातो हे सर्व आपण पाहणार आहोत. तर तोपर्यंत.